गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केली मग सांगितले. दूध व्यवसाय जमिनीवर पाय ठेवून करावा लागतो. हवेतले मनोरे चालणार नाहीत, जास्त अपेक्षा चालणार नाहीत, वस्तुस्थितीला धरून करावं लागतं. काल एक व्हिडिओ बघितला यूट्यूबला, हरियाणातल्या गाई आणल्या, सोलापूर जिल्ह्यात हरियाणातल्या गाई. ठीक आहे, बघा अनुभव. बेचाळीस लिटरची बांधी त्या माणसाने त्याच्या डेअरीमध्ये बेचाळीस लिटर काढून दाखवलं. असे माहीत नाही, हरियाणामध्ये बेचाळीस लिटर. घी देखा मगर बडगा नाही देखा. बेचाळीस लिटर दूधच बघितलं. पण कित्येक जणांनी हरियाणातल्या गाई आणल्या, मी सुद्धा दोन आणल्या, बघितलं, दोन आणल्या, बघितलं, टिकवल्या. त्रासदायक, मेडिकलला त्रास, सांभाळायला त्रास, कारण त्यांचा जन्म आणि त्यांचं हवामान हे थंड आहे, आपल्यापेक्षा वेगळं आहे. कित्येक जणाच्या गाई, लय जण आले माझ्याकडं, अहो हरियाणाची गाय आणली, दूधच देत नाही. नाही देणार, तो मेंटेनन्स, ते हवामान त्याला मिळत नाही, ते दूध देणार नाही, आजारी पडतात. आणि वस्तुस्थिती अशी आहे, हरियाणाच्या गाई इथं येईपर्यंत किंवा आल्यानंतर पन्नास टक्के मरतात नक्कीच. आणि असा अनुभव लोकांना आला, शेतकऱ्यांना आला. मध्ये दोन चार वर्षे हरियाणाच्या गाईची भरपूर हवा होती, ती हवा ऑटोमॅटिक जिरली. तर गाय गाय आपल्या पन्नास किलोमीटर परिसरातलीच घ्यायची, पन्नास किलोमीटरच्या पलीकडे लांब जायचं नाही. ती आपल्या हवामानात जन्मलेली असावी, आपल्या हवामानात मी जगलेली असावी, आपल्या हवामानात मोठी झालेली असावी. आणि याच्या याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला एकच सांगेन, जर्सी क्रॉस, आपल्या देशी गायला जर्सी क्रॉस, एच एफ गायला जर्सी क्रॉस, एक पंच्याहत्तर टक्के जर्सी क्रॉस, पंचवीस टक्के देशी रक्त असलेली गाय आपल्याकडे चांगली सुटेबल होते. म्हणून त्याच गाईचा विचार करायचा, दुसऱ्या गाईचा विचार अजिबात करायचा नाही. आणि त्या गाईचं दूध पस्तीसशे लिटर एका वेताला सेट करायचं. तुम्ही जर जर्सी गाय क्रॉसची सांभाळली तर ती वार्षिक वेत देते. जर्सी गायचा गुणधर्म आहे वर्षाला वेत देणं, उलटण्याचं प्रमाण कमी, माझावर येण्याचं टायमिंग चांगलं, कमी खाईल, कमी दूध देईल, जे थोडंसं कमी दूध देईल पण खुराक कमी खाईल, लहान वजनाचं पण फॅट एच एन एफ देईल आणि भावामध्ये कवर होऊन ती एच एफला क्रॉस करेल. तर आपण काय करायचं, आपल्याकडे जर्सी क्रॉस गाई स्वतः वाढवावं. आता उद्यापासून मी वासराचं संगोपन वासराचं एक व्हिडिओ टाकत जाईन, एक दोन चार व्हिडिओ टाकन वासराबद्दलचे. वासरं निर्माण करून आपली गाय तशी कशी तयार करायची याचा एक सोपा व्हिडिओ टाकन. जास्त गुंतागुंत करायची नाही, जास्त नखरा चालत नाही, कोणाचा नखरा करायचा, पैसा येतच नाही तर द्यायचा कुठला. ज्या धंद्यातून आपल्याला इनकमिंग जेवढं आहे तेवढंच आपल्याला टाकावं लागेल. इनकमिंग नसेल तर कोणाचं टाकता. आणि असं अर्थशास्त्र नाही बसलं तर आपण ते धंदा सोडून देतो, म्हणून ते उद्यापासून टाकाल. पण आपण आपल्या गाईचं एक टार्गेट फिक्स करायचं, पस्तीसशे लिटर दूध तिने दिलं पाहिजे. ते कसं, ती गाय आपल्याकडे वीस बावीसशे असावी पहिल्यांदा, वीस ते बावीस, वीस ते बावीस लिटर दूध देणारी गाय पहिले शंभर दिवस सतराशे लिटर दूध देते, सतराशे, राईट. पहिल्यांदा एक एकतीस दिवस बावीस, पुन्हा एक पंधरा दिवस वीस, पुन्हा एक पंधरा दिवस एकोणीस, पुढचे एक पंधरा दिवस अठरा, शेवटचे पंधरा दिवस सतरा. आपण सतराच धरले, शंभर दिवसाचं सतराशे लिटर द्यायलाच पाहिजे, देते. वीस बावीस लिटरची गाय सतराशे लिटर दूध देते म्हणजे देते पहिले शंभर दिवस. दुसरे शंभर दिवस बाराशे, सकाळी सहा संध्याकाळी सहा. पहिल्यांदा काय होईल, सतरावरून आठ आठ देतील, सात सात देतील, शेवट सहा सहावर येते बारा. आपण सहा सात धरायचं, बाराशे लिटर होईल तेराशे, अडचण नाही, तेराशेसुद्धा होतं आहे. पण बावीसला तेराशे होईल, वीस लिटरच्या गायला बाराशे होईल. आपण वीस ते बावीसशे धरलं तर आपण वीसचेच गाय धरूया, बाराशे, सतराशे आणि बाराशे एकोणतीसशे. आणि शेवटचे शंभर दिवस फक्त सहा लिटर, सकाळी तीन आणि संध्याकाळी तीन, देते का नाही, द्यायलाच पाहिजे. आणि पन्नास दिवस ती साठ दिवस आठवून टाकतो आपण, ड्राय पिरियड. वार्षिक वेत घ्यायचं हा तर आपल्याला ठरलेला आहे, टार्गेट म्हणजे टार्गेट, वर्षाचे वेत पाहिजेच म्हणजे पाहिजेच, आणि ती होतंय, काय अडचण नाही, नाही ते धंदा नाही. तसं पस्तीसशे लिटरचं टार्गेट म्हणजे टार्गेट, पस्तीसशे लिटरचे पैसे आपले होतात तीस रुपयाने एक लाख पाच हजार, आपला खर्च आहे पंचावन्न हजार, पन्नास हजार आपल्याला एक गाय तीस रुपये भावाने देते. तोच भाव बत्तीस झाला, तोच भाव बत्तीस झाला तर अजून एक सात हजार मिळतात दोन रुपयानं पस्तीसशे लिटरचे, तर साठ हजार रुपये साठ हजार रुपये वार्षिक मिळतात एका गायचे. मिळायला पाहिजे. म्हणजे महिन्याला पंच पाच हजार रुपये मी सांगतो, ते काय खोटं नाही, सांगत नाही मी, प्रत्यक्ष माझ्याकडे ते होतं आहे, ते तुम्हाला मी दाखवतो आहे. आणि अशा पद्धतीचं खुराक तशा पद्धतीचं दोन तीन दिवसामध्ये टाकलेले मी वैरणीचे व्हिडिओ प्लस गाईच्या दुधाचं टार्गेट हे फिक्स केल्यानंतर वैरण फिक्स, खुराक फिक्स आणि दुधाचं टार्गेट फिक्स, भाव तीस रुपये, जास्त नखरा करायचा नाही. बत्तीस तेहतीस आपला खिशातला बोनस ठरवूया. मग ते दिलं तर आपल्याला एवढे आपण आपलं टार्गेट, आपलं लक्ष जे आहे ते आपण मिळवू शकतो आणि आपण ते मिळवावं. आणि कुठल्याही व्यवसायामध्ये आपण एक टार्गेट ठरवावं लागतं.